मित्रांनो, आपण जाणून बुजूनच ही चूक करतो. जेव्हा आपल्याला माहिती असतं की इथं वन वे एक साईड आहे, एवढ्या गाड्या येत असतील तेव्हा पण आपण जर पाहून जर आंधळ्यासारखं करत असाल तर तुम्ही तुमच्या आणि समोरून येणाऱ्यांच्या जीवाशी पण खेळता. पण इथं बघा, या व्हिडिओमध्ये एवढं म्हणजे माणसानं इतकं पण हे राहू नये. मला हे दुसरेच लोक मला बोलत होते की तू लवकर चल म्हणून पुढे.
भाऊ, योग्य का रे? योग्य का हे? एवढे जण तुझ्यामुळे अडकलेत ना, असं नसतं कधी करायचं. काय झालं?
अरे क्या क्या चल रहा है ये? इधर से
यांना नाही का कळत?
क्या है? जाओ म्हणे, हॉस्पिटल में जा रहे हैं, ऊपर से दूसरों पे चिल्ला रहे हैं.
हो, वाकडं नको बोलू फक्त. वाकडं नको बोलू फक्त.
अरे भाऊ, मी म्हणतो साईडला घेऊन त्याला बोल, काय बोलायचं, मार त्याला.
हा, मी तेच म्हणतो, पण मला नको हे करत बसू.
काय जास्त बोलू नको म्हणजे.
लोकांना एवढा कॉमन सेन्स नाहीये. तो चुकीचा येतोय तर त्याला नाही कोणी बोलत.
गर्दीच्या वेळेला कोण घालत असतं?
हो ना, मूर्खासारखं इकडून टाकलं. एवढे लोक इकडून हे करतात.
रात्री मध्यरात्री घातली तर ठीक आहे.
मध्यरात्री मग मरल तो. फास्ट येतात लोक.
मुलगी पण ओरडते आतमध्ये बसून.
तसल्या त्याच्यामुळं तर सगळ्यात मोठं आहे, कस्टमरला कळत नाही आपला जीव आहे त्याच्यामध्ये म्हणून.
तेच तर.
मला सांगा, त्याच्यात जर काही एखादी तिकडून फास्ट गाडी आली आणि त्यांना जर जोरात दाबली गाडी तर पुन्हा त्याला रडत बसायचं का?
हो ना. तेच तर. आजकाल ना सगळ्यांना घाई आहे नुसती पोचायची.
एवढे लोक इकडे इकडे सरकतात आणि जो चुकीचा नाहीये त्याला ओरडत बसतात, बोलत बसतात. एवढं लोकांना अक्कल नसते.